समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
स्वतः पूरपरिस्थिती अनुभवलेल्या भिलवडी येथील ग्रामस्थांनी महापूरग्रस्त सोलापूर जिल्ह्यातील एक गाव दत्तक घेण्याचा व त्या गावाच्या पुनर्वसनासाठी सामूहिक मदत करण्याचा एकमताने ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेल्या महापुरामुळे अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले आहेत. अनेकांच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. उघड्यावर पडलेले प्रपंच सावरण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातून मदत केली जात आहे. तर पार्श्वभूमीवर कृष्णा नदीच्या महापुरामुळे महापूरग्रस्तांची होणारी दयनीय अवस्था वारंवार अनुभवणाऱ्या पलूस तालुक्यातील भिलवडी येथील ग्रामस्थांनी सोलापूर येथील महापूरग्रस्त भागाला मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. मदत कोणत्या स्वरूपात करावी याबाबत नुकतीच भिलवडी ग्रामस्थांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सोलापूर जिल्ह्यातील एक महापूरग्रस्त गाव दत्तक घेण्याचा निर्णय घेण्यात आला. या गावातील नागरिकांचे दैनंदिन जीवन सुरळीत होईपर्यंत त्यांना वेगवेगळ्या स्वरूपात मदत करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. या बैठकीदरम्यान संबंधित भागातील गावांची पाहणी करून त्यांना तातडीची मदत कशी पोहोच करता येईल याविषयी चर्चा झाली व त्याबाबत सकारात्मक पावले उचलण्यात आली. या बैठकीसाठी उद्योजक गिरीश चितळे, युवा नेते प्रतीक संग्राम पाटील, चंद्रकांत भाऊ पाटील, शहाजी भाऊ गुरव, माजी सरपंच राहुल कांबळे, ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, सुबोध वाळवेकर, सुभाष कवडे, मोहन पाटील, महावीर चौगुले, रमेश पाटील, सचिन नावडे, मोहन तावदर, रशीद मुल्ला यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस व दोन हजार एकवीस साली भिलवडी येथील कृष्णा नदीला आलेल्या महापुरामुळे कृष्णाकाठचे जनजीवन विस्कळीत झाले होते. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भरघोस अशी मदत झाली होती. या पार्श्वभूमीवर आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून सर सर्वांनी स्वइच्छेने जमेल तशी मदत करावी असे आवाहन उद्योजक गिरीश चितळे व युवा नेते प्रतीक संग्राम पाटील यांनी केले आहे.
जो पूर आलेला आहे तिथं काय लोकांना जे गैरसोय झालेली आहे तिथल्या लोकांसाठी भिलवडी गावातून काय लागेल ती मदत आम्ही करू.
सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्याच्या इतर भागामध्ये अतिशय जोरात पाऊस, पर्जन्यवृष्टी झाली आणि पूर पण आलेला आणि त्या भागामध्ये अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्या भागामध्ये ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस इतर भागातून आपल्याला मदत येते, त्याची जाणीव ठेवून आज भिलवडीतल्या सर्व ग्रामस्थांनी हनुमान मंदिरामध्ये एक सभा बोलवली आणि एक गाव दत्तक घेऊन सुमारे एक हजार लोकांना पुरेल असं प्राथमिक मदत आज गोळा करायची आणि पुढच्या एक दोन दिवसामध्ये ती प्रत्यक्ष जाऊन देऊन यायचं असं ठरवलेलं आहे. तसंच पुढच्या काही दिवसांमध्ये इतर काही गोष्टी त्यांना लागत असतील, कारण वह्या पुस्तकं लागू शकतात, बऱ्याच गोष्टी अडचणीत आहेत, तर त्याच्याही अंदाज घेऊन तीही मदत आपण त्यांना करायची आहे असं सर्व ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपला याच्यात सहभाग नोंदवावा, ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्याला आपल्या आपल्या परीने याच्यामध्ये मदत करावी. एक आम्ही किट तयार करायचं ठरवलेलं आहे, की पॅकेज तयार करायचं ठरवलं आहे की एका घराला सर्वसाधारणपणे आत्ता लगेच काय लागू शकतं त्याची माहिती आपल्याला देतीलच, पण त्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत की आटा असेल, थोडेसे तांदूळ असतील, तेल असेल, मसाल्याचे पदार्थ असतील, तूर डाळी असतील किंवा इतर डाळी असतील, मीठ आहे, पेस्ट आहे, कॅन्डल आहे, माचीस आहे, अशा गोष्टी, पण चटई आणि ब्लँकेट अशा पद्धतीने ते किट आहे. साधारणपणे हजार रुपये खर्च येईल असा अंदाज आहे आणि पोचवायचा खर्च. तर या दृष्टीने सर्वांनी मदत करावी, प्रत्येकाने एक एक किंवा कमी किमान एक किट घेऊन, अशी मी सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो. आणि आपण पुढच्या एक दोन दिवसामध्ये हे संबंधित गावांमध्ये जाऊन प्रत्यक्ष कसं देता येईल आणि गरजूंना कसं देता येईल याची नक्की आपण तयारी करणार आहोत. वेगळी वेगळी त्याच्यासाठी पथकं नेमली आहेत आणि ती आत्तापासून कामाला ऑलरेडी लागलेली आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.